अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण प्रकाश महाराज बोधले महाराज, डॉक्टर शिवाजीजी काळगे आपल्या जिल्ह्याचे खासदार आणि राजेंद्रजी, मी तुमच्या एवढा चांगला वक्ता नाही, कारण का तुम्ही आता आमचं फार टेम्पो वाढवून ठेवला सगळ्यांचं. हो. आणि सुनंदाजी जगताप मॅडम, खऱ्या अर्थाने Latur Mission या पेपरचे संपादक भारतजी, आपण मला ही संधी दिलीत त्याच्याबद्दल मी तुमचा प्रथमतः खूप आभार व्यक्त करतो. आणि इथं बसलेले सगळेच आजचे अवॉर्डीज, तुमचेही मी अभिनंदन करतो. आणि जवळपास इथं जे बसलेले आहेत, जेवढं माझं वय आहे तेवढं तुमची कारकीर्द आहे. काही माझ्यापेक्षा लहानही आहेत, काही माझ्या वयाचे आहेत, पण आता आता हनुमंत बापू आमच्या इथं आहेत. बापू, माझं जेवढं वय नाही तेवढं तुम्ही कार्य केलेलं आहे. तर भारतजी, थोडंसं माझ्या मनाला मी थोडा बारीक आहे एवढ्या मोठ्या लोकांना मी पुरस्कार देण्यासाठी. आणि या पुरस्काराचं नाव आपण शिवरत्न ठेवलं. शिवरत्न पुरस्कार ठेवण्याच्या पाठीमागचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव त्याच्यापासून शिव घेतलं आणि आपल्या या लातूर जिल्ह्याच्या मातीमध्ये जन्माला आलेला रत्न म्हणजे आदरणीय लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब. या महाराष्ट्रामध्ये आज मी राजकीय ह्याच्यामध्ये काम करत असताना या महाराष्ट्रामध्ये आज खऱ्या अर्थाने एका नेतृत्वाची उणीव जाणवते. लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब आणि लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे एकाच नाण्याच्या दोन बाजू होत्या. हे नेतृत्व ज्या दिवशीपासून या आपल्या सगळ्यांच्या पासून दूर निघून गेलं ते आपल्या मनात आहे, पण आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला या दोन नेत्याची गरज आहे. जरी हे एका नाण्याचे दोन बाजू असले तर जसे नाण्याला दोन बाजू असतात तसंच यांचा संघर्ष राहिलेला आहे. एक जण नेहमी विरोधी पक्षामध्ये, एक एक जण नेहमी संघर्षामध्ये. आणि विलासरावजी देशमुख साहेबांना देवीच्या आणि जगदंबेच्या कृपेने त्यांना सत्ता मिळाली. दोघंही एकदाच जिल्हा परिषदमध्ये, दोघंही एकदाच विधानभवनामध्ये, दोघंही एकदाच दिल्लीमध्ये, असा या दोघांचा प्रवास. जरी त्यांना जन्म देणारी माय वेगळी असली तरी मित्रापेक्षा जास्त प्रेम, भावासारखं, सख्या भावासारखं प्रेम ह्या दोन नेत्यांमध्ये होतं.
मला खरं तर कधी वेळ मिळाला नाही किंवा मला असा कधी प्रसंग आला नाही की या दोन नेत्याबद्दल दोन शब्द बोलण्याची कधी वेळ म्हणजे कधी प्रसंग असा मला मिळाला नाही. तुमच्यासाठी मी त्याचा भरतजी आपलं धन्यवाद व्यक्त करतो की तो प्रसंग तुम्ही आज मला घडवून आणला. आणि या दोन्ही लोकनेत्यांबद्दल बोलत असताना आज कसं झालंय की कुणी थोडंफार सामाजिक काम केलं की त्याला लोकनेता आपण म्हणतो, पण मला खऱ्या अर्थाने ते पटत नाही. लोकनेता कसा असावा तर विलासरावजी देशमुख साहेबांसारखा आणि गोपीनाथरावजी मुंडे साहेबांसारखा असावा. खरं तर या दोघांबद्दल विचार करत असताना, या दोघांबद्दल बोलत असताना माझ्या मनामध्ये एक खंत आहे की या दोघांचा जो उंची आहे, या दोघांची जी उंचीची पातळी आहे, तसा वारसा त्यांच्यानंतर आपल्या या दोन्ही जिल्ह्याला मिळाला नाही. याची खंत माझ्या मनामध्ये नेहमी राहणार आहे, नेहमी ती मला सलत राहणार आहे. कारण का एक वेगळी उंची आदरणीय लोकनेते विलासरावजी देशमुख साहेबांनी गाठली आणि एक वेगळी उंची लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी गाठली. तसा वारसा होणं मला वाटत नाही की या जिल्ह्यामध्ये, या दोन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये शक्य आहे, किंबहुना महाराष्ट्रामध्ये शक्य आहे. दुसरी गोष्ट, मी Latur Mission मिशनचं खास करून असे अभिनंदन करतो की अध्यात्म आणि विज्ञान हे दोन्ही हातात हात घालून चाललं पाहिजे. अध्यात्माच्या माध्यमातून आपण इथं प्रकाश महाराजांना बोलवलंय आणि विज्ञानाच्या माध्यमातून आपण डॉक्टर काळगेंना इथं बोलवलंय. तर हे आजच्या जगाला जर दिशा द्यायची असेल तर अध्यात्म आणि विज्ञानाचं हातात हात घालून चालणं हे आपल्यासाठी फार गरजेचं आहे. त्याचबरोबर Latur Mission या वर्तमानपत्राला आज अकरा वर्ष पूर्ण झाली. त्या संदर्भातनं आपण एक पुरस्काराचा कार्यक्रम इथं ठेवलात आणि मगाशी बोलत बोलत कुणीतरी म्हणलं की या डिजिटल मीडिया, सोशल मीडियाच्या काळामध्ये हे प्रिंट मीडिया आपण टिकवून ठेवतोय, त्याच्यासाठी आपलं खऱ्या अर्थाने आपलं अभिनंदन व्यक्त केलं पाहिजे. पण मी तुम्हाला भारतजी एक गोष्ट नक्की सांगतो की तुम्ही संघर्ष करत राहा, कारण का कोविडच्या काळामध्ये आपल्या सगळ्याला एक गोष्ट शिकवली या कोविडनी की कु तुम्ही कितीही उड्या मारा, शेवट तुम्हाला जमिनीवर यावंच लागणार आहे. कारण का कोविडच्या आधी मी या रेस्टॉरंटला जेवतो, मी या हॉटेलमध्ये खातो, मी ह्या ब्रँडचे चिप्स खातो, पण कोविड ज्या वेळेला आला त्यावेळेला सगळ्यात जास्त सुखी जर कोणी होता तो आपला शेतकरी होता. आणि त्याच्यामध्ये कोविडमध्ये आपल्याला कळालं की आपल्याला हेल्दी अन्न खाल्लं पाहिजे, शेतात जे पिकतं ते खाल्लं पाहिजे. त्याच्यामुळं परत जमिनीवर कोविडने आणायचं काम आपल्याला केलंय. तर आज जरी प्रिंट मीडिया थोडा स्लो असेल किंवा थोडा संघर्षात असेल तरी प्रिंट मीडियाला चांगले दिवस येणार आहेत. प्रिंट मीडियाच हा खऱ्या अर्थाने इथून पुढं चालेल अशी माझी एक प्रामाणिक भावना आहे. आणि खऱ्या अर्थाने Latur Mission किंवा पत्रकारिता ही या समाजाचा तिसरा डोळा आहे आणि तुम्ही सातत्याने आमच्यासारख्या युवा पिढीचे जे राजकारणी आहेत यांना किंवा राजकारणाला सातत्याने तुम्ही ते सत्य दाखवलं पाहिजे आणि ते सत्य आम्ही स्वीकारलं पाहिजे. याच्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो की तुम्ही पुढच्या काळामध्ये तुम्ही वेळोवेळी आम्हाला आमच्या रास्ता दाखवत राहाल. त्याच्यानंतर आजचे जे पुरस्कार विजेते आहेत तुमचे मी फार फार अभिनंदन करतो. मी काय फार मोठा नाही की तुमच्या कर्त तुमच्या कार्याबद्दल मी बोलावं एवढा मोठा मी नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये या Latur Mission जो पेपर आहे याला मी शुभेच्छा देतो. या पेपरची अजून प्रगती होत राहावी आणि जिथं कुठं साहेब तुम्हाला अडचण येईल, तुम्हाला आमची गरज पडेल तर अवश्य आमचे दरवाजे तुमच्यासाठी रात्रंदिवस उघडे आहेत. तुम्ही कधीही आमच्याशी संपर्क साधू शकता. आणि पुढचा काळ हा या पेपरसाठी खूप चांगला असावा, भरभराटीचा असावा अशी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.